हॅलो फ्रेंड्स, आता आपण बघूया lagnanantarhoilachprem या मालिकेचा तीस जानेवारीचा एपिसोड रिव्ह्यू. वसू इकडे देवासमोर बसलेली असते, तेवढ्यात तिला डॉक्टर जाताना दिसतात. तेव्हा ती धावत पळत जाते रम्या रम्या करत. तेव्हा विक्रम तिला अडवतो आणि बोलतो, ताई अगं शांत हो, काही होणार नाही रम्याला, हे भेक पाणी घे. तेव्हा वसू हातातला ग्लास फेकून देते आणि बोलते, नकोय मला पाणी. तेव्हा सगळे तिच्याकडे शंकेने बघतात. तेव्हा विक्रम बोलतो, ताई काय चाललंय तुझं हे, होईल ना ती बरी? तेव्हा वसू बोलते, आज होईल ती बरी, पण उद्या पुन्हा तिने असं काही करून घेतलं तर? तेव्हा वसू बोलते, नाही नाही, हे जर पुन्हा कधी व्हायला नको असेल ना तर त्यावर एकच उपाय आहे. तेव्हा पार्थ म्हणतो, मी रम्याबरोबर लग्न करायचं? तेव्हा वसू बोलते, हो. तेव्हा पार्थ चिडून बोलतो, मी काय आता डोकं फोडून घेऊ का? की तुम्हाला किती वेळा सांगायचं की माझं रम्यावर प्रेम नाहीये, समजून घे आत्या की माझं रम्यावर प्रेम नाहीये. तेव्हा वसू काहीतरी बोलणार तेवढ्यात तेवढ्यात पार्थ बोलतो, एक मिनिट आत्या, पहिले माझं बोलून घे, माझं बोलून होऊ दे. याआधीसुद्धा तुम्ही दोघींनी ना माझ्या र माझं लग्न मोराय मोडायचा प्रयत्न केला आहे. आज रम्या झोपेच्या गोळ्या खाऊन बसली आहे. नाही तुम्हाला हवं काय, मी रम्याबरोबर लग्न करायचं बळजबरीने? तेव्हा वसू बोलते, तुला जे काही समजायचं आहे ना ते समज पार्थ, पण मला माझी मुलगी बरी व्हायला हवी आहे आणि आज मी जे सांगते ना तेच करायचं. तेव्हा वसू बोलते, विक्रम आत्ताच्या आत्ता धनंजयला फोन कर आणि त्याला सांग की हे लग्न होऊ शकत नाही. तेव्हा जीवा बोलतो, काय? तेव्हा वसू बोलते, विचार कसला करतोयस, मी म्हटलं ना धनंजयला फोन कर. तेव्हा विक्रम बोलतो, ताई अगं. तेव्हा वसू बोलते, तू फोन करतोयस का मी करू? तेव्हा मानिनी बोलते, ताई अगं ताई अहो तुम्ही शांत. तेव्हा तेव्हा वसू चिडते आणि बोलते, तू मध्ये बोलू नकोस हं मानिनी. तेव्हा वसू बोलते, तू फोन करतोयस की नाही? तेव्हा विक्रम बोलतो, ताई अगं. तेव्हा वसू बोलते, अच्छा आता तू फोन नाही करणार आहेस तर मीच करते काहीतरी. आणि तिने फेकलेला ग्लासाचे काचाचे तुकडे उचलते आणि त्यांच्याजवळ येते. तो काचेचा तुकडा घेते आणि बोलते, तू फोन करतोयस का नाही विक्रम? तू फोन करणार नसशील तर बघ, तू लवकर फोन कर, नाही तर मी काहीतरी जीवाचं करून घेईल. तेव्हा पार्थ बोलतो, अगं आत्या त्या काचेला धार आहे, लागेल अगं. तेव्हा वसू पार्थला बोलते, एकाच आटेवर फेकीन, तुझ्या वडिलांना सांग धनंजयला फोन करायला आणि सांगायला सांग की हे लग्न मोडलं तरच फेकेल मी. तेव्हा पार्थ तो काच पकडतो आणि बोलतो, आत्या वेडेपणा करू नकोस. वसू आत्याकडनं पार्थ काच ओढण्याची धडपड करत असतो. तेवढ्यात विक्रम चिडतो, एक मिनिट, आणि खिशातनं फोन काढतो. सगळे आश्चर्यचकित होऊन विक्रमकडे बघतच असतात. इकडे नंदिनीच्या घरी काव्या बोलत असते, आरुषी तिखट भेटू दे की झणझणीत, मी असताना कोणाची ताप आहे का ताईला त्रास द्यायची? तेव्हा काव्या नंदिनीला बोलते, ताई तू अजिबात काळजी करू नकोस, तू जिथे जाशील तिथे मी असेलच, माहेरीसुद्धा आणि अगदी सासरीसुद्धा. तेव्हा काव्याला पण आपण काय बोललो हे लक्षात येतं आणि सगळे काव्याकडे बघतात. तेव्हा नंदिनी बोलते, सासरी? आणि तू माझ्या सासरी कशी येशील? तेव्हा नंदिनी बोलते, बोल. तेव्हा काव्या पटकन शब्द चेंज करते, पाठराखीण म्हणून. तेव्हा नंदिनी हसते आणि बोलते, हां. तेव्हा काव्या बोलते, असं काय करतेस ताई, मी तुझी परमनंटली पाठराखीण आहे. तेव्हा आरू बोलते, एक मिनिट, करवली पण तूच, पाठराखीण पण तूच, तेव्हा नंदिनी बोलते हो. तेव्हा आरू बोलते अरे ही मोठी नवसाची, मला काय दत्तक घेतलं आहेस? तेव्हा काव्याने हसते आणि बोलते अरू तुला कसं कळलं? तेव्हा आरू बोलते मला सगळं कळतं ताई, मी तुझी पाठराखीण आहे. तेव्हा काव्या बोलते बाजूला सरक, मी रुमाल टाकते. तेव्हा आरू बोलते ए ताई काय एस टी आहे का रुमाल टाकायला? तेव्हा आरू बोलते ताई हिने काहीही म्हणू देत, मी तुझी पाठराखीण आहे आणि तुला कोणीही त्रास देऊ दे, मी बघून घेईल. तेव्हा काव्या बोलते हां कळलं तुझं, बघून घेईल, बघितलं मी तुझं कॉलेजमध्ये. तेव्हा काव्या बोलते ताई तू कशाचीही काळजी करू नकोस, मी तुझी पाठराखीण आहे. तेव्हा आरू बोलते मी तुझी पाठराखीण. तेव्हा त्या दोघी भांडत असतात. तेव्हा नंदिनी बोलते अरे एक मिनिट बास. तेव्हा नंदिनी बोलते मी सांगू का, तुम्हा दोघींपैकी कुणीही येणार नाही आहे, फायनल. तुम्ही जे मला प्रोटेक्ट करायला बघताय त्याची गरजच नाही आहे, कळलं का? त्या घरात मला कुणीही त्रास देणार नाही, कळलं? परत त्या तिघी बहिणी एकमेकींना मिठी मारतात आणि धनंजय शारदाकडे बघतो आणि त्याला वसुताईने बोललेले वाक्य आठवतात आणि धनंजय आपल्या तिघी मुलींकडे बघतो. इकडे वसू तोच हट्ट धरून बसते, काच घेऊन हातात, बघत काय बसलायस विक्रम, कर ना फोन धनंजयला, कर फोन. परत बोलते ठीक आहेस, नाहीच कर नाही करणार आहे का, मग मी बघते. आणि ती हाताला काच मारून घ्यायला निघते. तेवढ्यात सगळे तिच्याकडनं काच हातात ओढण्याचा प्रयत्न करतात. तेव्हा विक्रम जोरात चिडतो, चुकीचं आहे, चुकीचं आहे हे सगळं, काय करतेस ताई? वसू बोलते काय चुकीचं आहे, माझ्या जागी येऊन विचार कर, म्हणजे सगळं बरोबर वाटेल तुला. मुलगी मानतोस ना रम्याला, मग तिची काळजी असेल तर आत्ताच्या आत्ता फोन कर. तेव्हा पार्थ बोलतो एक मिनिट आत्या, बाबांनी फोन केला तर काय होणार आहे? नंदिनीबरोबर माझं लग्न मोडलं तर रम्याबरोबर मी बळजबरी बळजबरी लग्न करणार आहे असं वाटतं तुला? तेव्हा वसू बोलते हो. पार्थ, एकदा जर त्या नंदिनीचा अडथळा अडथळा बाजूला गेला ना तर मी सगळं मार्गी लावीन पार्थ. तेव्हा विक्रम बोलतो ते शक्य नाही आहे ताई, तुझ्या रम्याच्या वेडेपणामुळे मी माझ्या पार्थचं आयुष्यपणाला लावणार नाही, मी धनंजयला फोन लावणार नाही. गोष्टी खूप खूप पुढे निघून गेल्या आहेत ताई, त्याला शब्द दिलाय मी, मी माझा शब्द मोडणार नाही. तेव्हा वसू बोलते ठीक आहे विक्रम, नको मोडूस शब्द, पण आता ना एक काम कर, भिंतीवरती माझा फोटो लाव, कारण मला नाही जगायचं आहे, नाही जगायचं आहे आत्ता. आणि वसू तो परत काच हातात घेते. परत पार्थ आत्याला पकडतो, आत्या काय करतीयेस? तेव्हा वसू बोलते पार्थ सोड मला. तेव्हा पार्थ चिडतो आणि बोलतो आत्या. तेव्हा वसू रडायला लागते आणि बोलते भीक मागते रे तुझ्याकडे, माझ्या रम्याच्या जीवाची भीक मागते. तेव्हा वसू पार्थचा हात धरते आणि बोलते पार्थ तूच तिला बरा करू शकतो, तिच्याशिवाय कोणी नाही आहे रे मला, तिला बरं कर. आणि म्हणून पार्थच्या गळ्यात पडून रडायला लागते. तेवढ्यात डॉक्टर तिथे येतात. नर्स वरतून आवाज देते, डॉक्टर पेशंटची तब्येत खूप बिघडली. तर वसू आत्या डॉक्टरला अडवते आणि म्हणते डॉक्टर माझी मुलगी. तेव्हा डॉक्टर बोलतात तुम्ही थांबा इथे, मी बघतो.
तेव्हा जीवा पार्थचा हात पकडतो आणि पार्थला आत घेऊन जातो. इकडे नंदिनीच्या घरी सगळ्यांची आवराआवर चालूच असते. तेव्हा धनंजय बोलतो, चला लवकर चला, गावाकडची लोक वाट बघतायत, मुंबईचे पाहुणे येणार आहेत म्हणून खास बेत केलाय त्यांनी. काव्या बोलते थांबा. तेव्हा धनंजय बोलतो आता काय राहिलं? तेव्हा काव्या बोलते एक महत्त्वाची गोष्ट राहिली, बोला गणपती बाप्पा मोरया, आता चला. आणि ते आनंदाने जायला निघतात. इकडे जीवा पार्थला बोलत असतो, झोपेच्या गोळ्या घेतल्यात, हे असं कसं करू शकते ही? तेव्हा पार्थ बोलतो, पेट्रोल हातात असताना काडी पेटू शकते तर गोळ्या घेऊ शकते. तेव्हा जीवा पार्थकडे बघायला लागतो. तेव्हा पार्थ बोलतो, किती त्रास झाला असेल रे तिला, अजूनही किती त्रास होणार आहे देव जाणे. तेव्हा जीवा बोलतो, त्यापेक्षा जास्त त्रास तुझं लग्न ठरवून झालं तेव्हापासून स्वतःला करून घेते ती. तेव्हा पार्थ बोलतो, काय हाल करून घेतले तिने स्वतःचे. मला एक सांग, काल तू बोलायला गेला होतास ना तिच्याशी, काय बोलणं झालं तुमचं? तेव्हा जीवाला रम्या बोललेलं सगळं आठवतं. तिने दाखवलेले फोटो, तिने दाखवलेली डायरी, तिने दाखवलेली आईस्क्रीमची काडी, तिने दाखवलेली अंगठी, सगळं र जीवाला आठवत असतं. तेव्हा जीवा पार्थला बोलतो, तुझ्याबद्दल खूप इंटेन्सली बोलत होती ती, हे सगळं ऐकून खूप शॉक झालो होतो मी, हे ऐकून मी घाबरलो होतो जरा. मला एक सांग, तिने कधी तुला तिचं कपाट दाखवलं आहे तुला? You don't believe, तुझ्या लहानपणापासून तर आत्तापर्यंतच्या सगळ्या आठवणी तिने जपून ठेवल्या आहेत. तुझे फोटोज तिने जपून ठेवले, डायरीत तुझं नाव लिहून ठेवले, खूप पॅशनेटली प्रेम करते ती तुझ्यावर. तू लहानपणी खाल्लेल्या आईस्क्रीमची काडीसुद्धा जपून ठेवली तिने आणि त्याच आठवणीतल्या काड्यांचं स्वतःचंच एक घरटं बांधून ठेवलं आहे तिने. I respect her emotions, पण घर दोन लोकांच्या प्रेमाने बांधलं जातं हे तिला कोण सांगणार की तिच्या स्वप्नातल्या घरात ती एकटीच आहे. तेव्हा जीवा बोलतो, एक्झॅक्टली, मी तुला मी सुद्धा तिला हेच समजवायला गेलो होतो आणि तिने मलाच कन्व्हिन्स केलं. तेव्हा पार्थ बोलतो, काय? तेव्हा जीवा थोडा थांबतो आणि विषय बदलतो आणि बोलतो, तिने मलाच सांगितलं की मी जाऊन तुझ्याशी बोलावं, तुला सांगावं तिच्याबद्दल की तू लग्न थांबायला हवं. तेव्हा पार्थ उठतो आणि बोलतो, अरे असं कसं कोणी लग्न मोडू शकतं, कसं मोडू शकतं सांग? गन पॉईंटवरती आपला निर्णय बदलायला भाग कोणी कसं पाडू शकतं? तेव्हा जीवा उठतो आणि पार्थला द हात लावून बोलतो, थांब, तू शांत हो, प्लीज चिडू नकोस. तेव्हा पार्थ बोलतो, अरे मी चिडत नाही आहे जीवा, गोळ्या खाल्ल्यात, सिरियसली तिला काही झालं तर? तिला काही होणार नाही ना रे, बरी होईल ना ती? तेव्हा जीवा बोलतो, हे बघ ऐक, तू नको पॅनिक होऊस, डॉक्टर आहेत तिच्याजवळ, ती येईल शुद्धीवर, डोंट वरी. तेव्हा जीवा बोलतो, पण गोष्ट इथेच थांबत नाही, मला टेन्शन या गोष्टीचं आहे, तिने पुन्हा काही बरं वाईट करून घेतलं तर? आपण चोवीस तास नाही ना लक्ष ठेवू शकत, काय सोल्युशन काय आहे? या मुली काय करतील ना प्रेमात, काही सांगता येत नाही.
आणि रम्या तिच्या तर सिस्टीममध्येच तू आहेस. तिचं डोकं, तिचं मन, सगळीकडे फक्त तूच आहेस. तिने तिच्या कल्पनेच्या जागेत स्वतःलाच तिची जागा देऊन दिली आहे. आणि पण हे आता चित्र बदलणार आहे. तिच्याऐवजी नंदिनी असणार आहे हे ती ॲक्सेप्ट नाही करणार. आणि पुन्हा तिला काही ट्रीप बसेल. आणि तेव्हा पार्थ बोलतो, जीवा असं काही बोलू नकोस, एकतर आधीच टेन्शन आलं आहे, एकतर लग्न तोंडावर आलं आहे आणि हे घरात असलं काहीतरी, एकतर मला आधीच वाटतंय नंदिनीला सगळं सांग सांगावं आणि मोकळं व्हावं. तेव्हा जीवा बोलतो, एक मिनिट, तू शांत हो, हे सगळं काहीही करू नकोस, कोण कसं रिॲक्ट होईल हे आपल्याला माहीत नाही आहे. एक काम कर ना, तू रम्याकडे जा, तिच्याशी हे सगळं बोल. मला नाही वाटत ती अजून शुद्धीवर आली असेल, पण ती ऐकेल तुझं. तिला सांग की तुला बरं व्हावंच लागेल, कारण की तिचा जीव महत्त्वाचा आहे, काहीही करून तिला वाचवायलाच हवं. तेव्हा पार्थ आणि जीवा खाली येतात. विक्रम इकडे डॉक्टरांना विचारत असतो, कशी आहे रम्याची तब्येत आता? तेव्हा डॉक्टर बोलतात, त्यांना बरं करण्याचा आम्ही पूर्ण प्रयत्न करतोय. तेव्हा पार्थवरती रूममध्ये जायला लागतो. तेव्हा डॉक्टर बोलतात, तुम्ही कुठे चाललात? तेव्हा पार्थ बोलतो, रम्याला भेटायला. तेव्हा डॉक्टर बोलतात, नाही तुम्ही नाही जाऊ शकत. तेवढ्यात जीवा मागून येतो आणि बोलतो, डॉक्टर. तेव्हा जीवा बोलतो, डॉक्टर प्लीज दादाला रम्याशी भेटू द्या, कारण की रम्याने आज जे काही केलं आहे ना ते दादावरच्या प्रेमामुळे केलं आहे. आणि जर दादा तिला भेटला ना, दादाने तिला समजवलं ना, ते ती शुद्धीवर येईल. तेव्हा डॉक्टर पार्थकडे बघतात. तेव्हा पार्थ बोलतो, प्लीज मे I? तेव्हा डॉक्टर बोलतात, ठीक आहे जा तू. तेव्हा पार्थ रम्याच्या रूममध्ये जातो आणि रम्याकडे बघत असतो. रम्या शुद्धीवर नसते आणि रम्याकडे जाऊन बसतो. रम्याजवळ रम्याचा हात हातात घेतो आणि बोलतो, हे काय हाल करून घेतलेत रम्या तू? हे असं काही करून मी तुझा होणार होतो का? नाही ना? मग का केलंस हे सगळं? इतका मला जीव लावलास आणि आता स्वतःचाच जीव घ्यायला निघालीस? हे बघ रम्या, डोळे उघड, मला तुला आनंदी बघायचंय ग, आधी सारखं खुश बघायचंय. तू आनंदी राहण्यासाठी, खुश राहण्यासाठी मला जे काही करायचा प्रय करायचं असेल ते सगळं काही करेल, पण पण तू डोळे उघड ना रम्या. तेव्हा रम्या थोडी हालचाल करते, थोडे तिची कंडिशन सिरियस होत असते. तेव्हा पार्थ डॉक्टर आवाज देणार तेवढ्यात रम्या पार्थचा हात पकडते. तेव्हा पार्थ परत रम्याजवळ बसतो आणि तिला बोलतो, रम्या काय वेडेपणा आहे हा, हे जे तू काही केलं आहेस ना हा शुद्ध वेडेपणा आहे हां. परत जर असं काही वागलीस ना मी बोलणार नाही हं तुझ्याशी. तेव्हा रम्या तोंडावरचा ऑक्सिजन मास्क काढते. तेव्हा पार्थ बोलतो, ते काढू नको रम्या. तेव्हा रम्या पार्थचा हात पकडते आणि बोलते, मी सगळं ऐकलंय पार्थ, किती प्रेम करतोस तू माझ्यावर, बघ जरा. तेव्हा पार्थ बोलतो, रम्या प्रेमाने नाही काळजीने बोलत असतो, का केलास हा वेडेपणा? तेव्हा पार्थ बोलतो, रम्या प्रेम जगायला शिकवतो, तू स्वतःचा जीव घ्यायला निघालीस. आणि पार्थ रम्यापुढे हात करतो आणि बोलतो, यापुढे तू असलं काही करणार नाहीस याचं प्रॉमिस कर. तेव्हा रम्या बोलते, नाही, आधी तू प्रॉमिस कर पार्थ की तू माझ्याशीच लग्न करशील. आणि रम्या त्याच्याकडनं वचन घेण्यास बोलते, बोल ना पार्थ, करशील ना माझ्याशी लग्न? रम्याला श्वास घ्यायला त्रास होत असतो. तेव्हा पार्थ बोलतो, रम्या तू शांत हो, बघ तुझी तब्येत बिघडेल अशा कुठल्याच विषयावर आपण आत्ता बोलायचं नाही आणि लवकर बरी हो, तेव्हा रम्या बोलते आणि? तेव्हा पार्थ बोलतो, आणि काही नाही, लवकर बरी हो. तेव्हा पार्थ उठायला लागतो. तेव्हा रम्या त्याचा हात पकडून बोलते, नाही पार्थ प्लीज मला सोडून जाऊ नको. तेव्हा पार्थ परत बसतो आणि बोलतो, मला जावं लागेल. तेव्हा रम्या बोलते, नाही पार्थ प्लीज प्लीज मी बरी होईपर्यंत थांब. तेव्हा पार्थ बोलतो, रम्या तुझी काळजी घ्यायला इकडे डॉक्टर आहेत. माझी तिथे कोणीतरी वाट बघतंय, कोणीतरी थांबलंय माझ्यासाठी, मला जावं लागेल. पार्थ उठतो आणि रम्याच्या हातातनं हात सोडवून घेतो. तेव्हा रम्या बोलते, पार्थ माझं एक शेवटचं ऐकशील? माझं कपाट उघड, उघड ना. तेव्हा पार्थ बोलतो, मला नाही उघडता येणार, मला माहिती आहे त्यात माझे खूप फोटो आहेत, आईने आणि जीवाने सांगितलं आहे मला. तेव्हा रम्या बोलते, फक्त तेवढंच नाही आहे पार्थ, अजून आहे पार्थ, तुला आणि मला जोडणारं, आपल्याला एका एकत्र बांधून ठेवणारं. प्लीज पार्थ उघड ना कपाट, प्लीज एकदा उघड. तेव्हा पार्थ बोलतो, रम्या शांत हो, ठीक आहे. तेव्हा पार्थ कपाट उघडतो आणि पूर्ण शांत होतो. कपाटात त्याचे फोटो, कॉफी मग सगळं बघून तो थक्क होऊन जातो आणि तिथेच एपिसोड संपतो.